अलमट्टी धरणाच्या उंची वाढवण्याच्या कर्नाटक सरकारच्या निर्णयाच्या निषेधार्थ कुरुंदवाड येथे सर्वपक्षीय नेत्यांनी कर्नाटक सरकारचा पुतळा जाळून निषेध व्यक्त केला. केंद्र सरकारने उंचीवाढीला त्वरित स्थगिती देण्याची मागणी करत राज्यभर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी दिला आहे. येथील नगरपालिका चौकात सर्वपक्षीय संघटनांनी अलमट्टीच्या उंचीवाढी विरोधात निषेध केला. आंदोलकांनी संतप्त भावनाही व्यक्त केल्या. यावेळी पोलीस आणि आंदोलक यांच्यात शाब्दिक चकमकीसह पुतळा काढून घेताना झटापट झाली.
दोन हजार एकोणीस साली अलमट्टी धरणाची उंची पाचशे पंधरा फूट होती आणि त्यावेळेला कुरुंदवाड आणि KOLHAPUR जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, पुराणा हाहाकार माजला होता. आणि कुरुंदवाडमध्ये आम्ही इथं राहिलो, इथं बाजारपेठे जवळजवळ दहा फूट पाणी होतं. त्याची जळ सर नुसतं शेतकऱ्यांनाच बसली नाही, शेतकरी असेल, व्यापारी असेल, उद्योजक असेल, कामगार असेल, त्या सगळ्यांचं त्यावेळेला अतोनात नुकसान झालं आहे. आणि पाचशे चोवीस केल्यानंतर काय होणार आहे, शेतकऱ्याच्या सगळं घरात नव्हतं तर तोंडात पाणी जाणार आहे आणि शेतकरी धरणग्रस्त नव पूरग्रस्त होणार आहे. त्याला गाव सोडून कुठं तर जायची पाळी येईल, भीक मागायची शेतकऱ्याला पाळी येईल. आणि त्याचा आपण पुढचं गांभीर्याने विचार करून कर्नाटक शासनाला एवढंच आपण जाहीरपणे आम्ही तीव्र शब्दात सांगतो की पाचशे चोवीस उंची तर करायचंच नाही आणि हा एवढंच पाचशे पंधरापेक्षा कमी पाणी साठवून पूर येऊ नये याची दक्षता घ्यावी.
यावेळी नगरसेवक शरद आलासे, रघु नाईक, चंद्रकांत मोरे, सुनील कुरुंदवाडे, महिपती बाबर, रामचंद्र मोहिते, दीपक गायकवाड, सुरेश बिंदगे, रमेश भुजुगडे, चंद्रकांत जोंग, फारुख जमादार, बंडू खराडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.